श्रावण सोमवारची एक अद्भुत आणि प्रेरणादायी कथा आज आपण पाहणार आहोत. ही कथा जो भक्त पूर्ण श्रद्धेनं ऐकतो त्याच्या सर्व मनोकामना हे भगवान शंकर पूर्ण करतात. श्रावण सोमवारची ही कथा आहे, त्यामुळं ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. एका शहरात एक सावकार आणि त्याची बायको राहत होती. त्यांना कशाचीही कमी नव्हती. नोकर, चाकर, गाडी, बंगला, धनदौलत यांची कशाचीही कमी त्या सावकाराला नव्हती. तरी त्या दाम्पत्याच्या आयुष्यात आनंद नव्हता, कारण देवानं त्यांना सर्व सुख दिलं होतं, परंतु अपत्य सुख त्यांच्या जीवनात कधीही नव्हतं. त्यांच्या अंगणात कधी लहान मुलांचा किलबिलाट ऐकू येत नव्हता. एवढं भरलेला संसार असूनही त्यांना आपले घर नेहमी सुने वाटे. ते रोज देवळात जाऊन संतानप्राप्तीसाठी प्रार्थना करत. त्यांनी अनेक व्रतवैकल्ये केली. मनोभावे त्यांनी संतांची सेवा केली, उपासना केली, तरीसुद्धा त्यांना अपत्यप्राप्ती झाली नाही. तरीही वर्षानुवर्ष त्यांनी त्यांची सेवा चालू ठेवली, त्यांनी त्यांची भक्ती चालू ठेवली. भगवान शंकराचे ते उपासना करत, तरीसुद्धा त्यांची गोद ही रिकामीच राहिली. दोघेही उदास राहत. देव आमचे का ऐकत नाही असे त्यांना नेहमी वाटे. एके संध्याकाळी सावकार अंगणात उदास बसला होता. इतक्यात दारात कोणीतरी भोलेनाथ की जय असा जयघोष करत सावकाराच्या दारात आला. सावकारांनी दार उघडलं तर तिथे एक तपस्वी साधू होता. सावकार त्या साधूच्या पाया पडले आणि आदराने त्यांना घरात आणलं. पत्नी आणि सावकार या दोघांनाही त्या साधूचं आदरातिथ्य त्यांनी केलं. पत्नीनं त्यांना पाणी आणि भोजन देऊन त्यांचं आदरातिथ्य केलं. संतांनी त्यांना आशीर्वाद दिला. परंतु त्यांच्या लक्षात असं आलं की ते दाम्पत्य चिंतित आहे. म्हणून संतांनी विचारलं, तुम्ही एवढे चिंताग्रस्त का? त्यावेळी सावकार हात जोडून सर्व व्यथा त्यांनी त्या साधूला सांगितली. आमच्याकडं सर्व काय आहे, पण जीवनात आनंद मात्र नाही. आम्ही अनेक ठिकाणी व्रत केले, पूजा केली, पण काही केल्या आम्हाला मुलगा झाला नाही. हे सांगताना त्या दोघांच्या डोळ्यात पाणी तरळलं. संतांनी त्यांना धीर दिला आणि म्हणाले, निराश होऊ नका. येत्या श्रावण मासी तुम्ही सोमवारचं व्रत ठेवा. श्रद्धेनं 16 सोमवारचं व्रत करा. भगवान शंकराची उपासना करा. नक्कीच भगवान शंकर तुम्हाला प्रसन्न होतून तुमची मनोकामना पूर्ण करतील. आणि संतांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि संत निघून गेले. संतांचे बोलणे ह्या दोघांना म्हणजे अंधारात आशेचा किरण वाटला. मग श्रावण सोमवार आला आणि पहिल्या सोमवारी त्यांनी स्नान केलं आणि निष्ठेनं व्रताची सुरुवात केली. दर सोमवारी त्यांनी पहाटे उठून स्नान करून शिवमंदिरात ते जाऊ लागले. शिवलिंगावर त्यांनी गंगाजल, फुले, बेलपत्र, पुष्प अर्पण करत. दिवसभर निर्जल उपवास करत किंवा कधीतरी ते फलाहार करत आपला उपवास ते सोडत असत. दररोज ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत आणि परत संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन शिवाची ते कथा ऐकत आणि आरती करून ते घरी येत. अशा प्रकारे 16 सोमवारचं व्रत हे पूर्ण केलं. त्याची भक्ती पाहून माता पार्वतीनं शिवाला म्हणाली, प्रभो, कृपा करून या दोघांची इच्छा तुम्ही पूर्ण करा. हे भक्त खूप श्रद्धाळू आहेत आणि तुमची भक्तीसुद्धा ते मनापासून करत आहेत, त्यामुळं त्यांची इच्छा तुम्ही पूर्ण करा. त्यावेळेस भगवान शंकर म्हणाले, तुला तर माहीतच आहे, यांच्या मागच्या जन्मीमुळं ह्यांना यांच्या आयुष्यात अपत्य सुख नाही आणि जर मी त्यांना तसा वर दिला त्यांना मूल पण होईल, परंतु ते 12 वर्ष जगल. हे ऐकल्यावर माता पार्वतीनं आग्रह केला की तुम्ही तर महाकाल आहात, तुम्हाला अशक्य असं काही नाही, कृपा करून तुम्ही त्याला एक पुत्र द्या, त्याचं आयुष्य 12 वर्ष असेल तरीही चालेल. मग शिवाने त्या दाम्पत्याला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला आणि सांगितलं की तो पुत्र 12 वर्ष जगेल. मग त्याच रात्री त्या सावकाराला एक स्वप्न पडलं. स्वप्नात भगवान शंकर आले आणि त्यांनी त्या सावकाराला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला आणि सांगितलं त्याच्या पुत्राचे आयुष्य फक्त 12 वर्ष असेल. हे ऐकताच तो सावकार घाबरला आणि म्हणाला, प्रभू, असं करू नका. शिवाने सांगितलं की त्या बालकाच्या पूर्वजन्मीच्या कर्माचं फळ आहे, म्हणून त्याला फक्त 12 वर्षेच तो जगेल. हे बोलून शिव अंतर्धान झाले. सावकार जागा झाला आणि त्यांनी सर्व हकीकत आपल्या बायकोला सांगितली. परंतु मुलाचे आयुष्य 12 वर्षे का असेना तरीही चालेल. ती दोघं रडू लागली. दोघांनीही भगवंताची इच्छा मानून स्वीकार केलं. 9 महिने झालं, त्यांच्या घरात पुत्ररत्न झालं. त्यांच्या अंगणात चैतन्य आलं. दाम्पत्याने मंदिरात जाऊन भोलेनाथाचे आभार मानले. तो मुलगा अत्यंत देखणा आणि बुद्धिमान होता. त्याच्या लाडक्या चेहऱ्याने आणि गोड हसऱ्याने घर नेहमी आनंदी असत. बघता बघता तो मुलगा 11 वर्षाचा झाला. 12वा वाढदिवस जसजसा जवळ येण्याची लक्षणं दिसू लागली तसतसं सावकार आणि त्याच्या पत्नीला काळजी वाटू लागली. 12 वर्षाचा आपला मुलगा झाल्यावर तो आपल्याला सोडून जाईल अशी भीती त्यांच्या मनाला स्वस्थ बसू देत नव्हती. म्हणून अखेर या संकटाचा काहीतरी तोडगा काढण्यासाठी त्यांनी काशी विश्वनाथावरून आपल्या म्हणजे त्या पत्नीच्या भावाला बोलवून घेतलं आणि त्याला सर्व हकीकत सांगितली. त्याला वाटले की बाबा भोलेनाथाच्या आशीर्वादानं तरी या अनिष्ट संकट नक्कीच टळेल. म्हणून योजना ठरली, सर्व ठरलं. आईने सुद्धा मुलाला जाण्यास परवानगी दिली. आता मूल काशी यात्रेला जाण्याच्या तयारीला लागू लागलं.
काशीवरून त्या मुलाचा मामा बोलवण्यात आला. मग त्या मामाला पण या सावकार आणि त्याची पत्नी यांनी सर्व कथा त्या मामाला अगोदर सांगितली आणि काय काय करायचं ते सुद्धा त्या मामाला सांगण्यात आलं. सावकाराने त्या मामाला सांगितलं आणि त्यांच्याजवळ भरपूर असं द्रव्य दिलं आणि सांगितलं, रस्त्यात जर एखादा साधू दिसला तर त्यांचे आशीर्वाद घ्या, शिवमंदिर दिसलं तर त्यांचं दर्शन घ्या. अशा प्रकारे आईवडिलांनी महादेवाच्या भरोशावर आणि त्या मामाच्या भरोशावर मुलाला पाठवले. मुलाने आपल्या वडिलांचे सल्ले पाळले. वाटे जिथं शिवमंदिर दिसेल तिथं त्यांनी दर्शन घेतलं आणि जिथं साधू दिसतील तिथं त्यांनी आदराने आणि नम्रपणे त्यांना प्रणाम केला, गरिबांना अन्न दिले. अशा प्रकारे प्रवास करून ते एका नगरात पोहोचले. संपूर्ण नगर चकमकत होते. संपूर्ण नगराला फुलांनी हार सजवले होते आणि नगर जणू गजबजलेलं वाटतं असं त्यांना ते नगर दिसू लागलं. शिपायाला विचारल्यावर कळलं की त्या राजाच्या राजकुमारीचा विवाह आहे आणि राजकुमार हा वरात घेऊन त्या राज्यात आले आहे, त्यामुळे हे सर्व नगर असं गजबजलेलं वाटतं असं त्या शिपायाने त्या मुलाला आणि त्याच्या मामाला सांगितलं. मामानी आणि त्या मुलांनी ठरवलं की आजची रात्र आपण इथेच घालू आणि दुसऱ्या दिवशी पुढील प्रवासाला निघू. ठरल्याप्रमाणे त्यांनी रात्र तिथेच घालवायचे ठरवले. परंतु ते जिथं उभे होते तिथून दोन सैनिक त्यांना येताना दिसले. ते म्हणाले, राजांनी तुम्हाला तात्काळ बोलावलं आहे, काहीतरी अनपेक्षित घटना घडली आहे. त्यावेळी हे दोघं गोंधळून गेलं, परंतु राजाची आज्ञा मानून ते गेले आणि पाहिले तर काय, राजा आणि त्यांचे मंत्री चिंतित होते. कारण राजकुमारीचा विवाह ज्या राजकुमाराशी ठरवलेला होतो तो राजकुमार डोळ्याने आंधळा होता आणि ही गोष्ट त्यांनी लपवून ठेवली होती आणि लग्नप्रसंगी हे सत्य उघड पडले म्हणून राजा घाबरला. कारण लग्न मोडल्यास अपमान आणि बदनामी होईल असं राजाला वाटू लागलं. म्हणून या संकटातून मार्ग काढण्यासाठी राजा आणि मंत्र्यांनी असं ठरवलं होते की लग्नात कुणाला तरी आपण उभा करू, कुणाला संशय येऊ नये म्हणून तात्पुरता मुलगा म्हणजे नवरदेव आपण लग्नात उभा करायचा आणि लग्न झाल्यानंतर त्याला द्रव्य देऊन भरपूर द्रव्य द्यायचं आणि त्याला त्याच्या गावी रवानगी करायचं असं ठरलं. पण त्यासाठी एक देखणा मुलगा हवा असता. ज्यावेळी त्यांनी या सावकाराच्या मुलाला बघितलं त्यावेळेस त्यांना हा देखणा मुलगा दिसला, जेणेकरून ते कुणालाही संशय येणार नाही. त्यामुळं त्यांनी सावकाराच्या देखण्या मुलाला पकडून आणलं होतं आणि त्यालाच नवरदेव बनवायचा निर्णय सर्वांनी घेतला. राजांनी त्या सावकाराच्या मुलाला आणि मामालासुद्धा विनंती केली की तुम्ही विधीपुरते तुम्ही वर बना, नंतर आम्ही तुम्हाला भरपूर द्रव्य देऊ आणि तुम्ही तुमच्या घरी किंवा गावी रवाना होऊ शकता. हे ऐकून ते चकित झाले, परंतु राजाला नकार देणं त्यांना अशक्य होतं. कारण राजाला जर नकार दिला तर त्यांना तिथं घातपात किंवा कैद होऊ शकते. म्हणून त्यांनी याला आदरपूर्वक होकार दिला.
सावकारपुत्राला राजकुमाराचा वेश घालण्यात आला. त्याचा चेहरा बांधण्यात आला. तो सेम राजकुमारासारखा सुद्धा दिसू लागला, कारण दिसायला सावकारपुत्र हा खूप छान दिसत होता. नंतर त्याला लग्न मंडपात नेण्यात आलं. राजकुमारी जवळ बसली. आपण या मुलीला फसवतोय असं त्याला वाटत होतं आणि हे त्यांना मान्य नव्हतं, परंतु याला काही अर्थ नव्हता, कारण हे करणं त्याला भागच होतं. मंत्रोपचार झाले, विवाह पूर्ण झाला. राजकुमारीनं सावकारपुत्राला आणि सावकारपुत्राने राजकुमारीला गळ्यात हार घातले. 7 फेरे पूर्ण झाले, विवाह पूर्ण झाला. परंतु त्या सावकारपुत्राला आतून तो व्याकुळ झाला होता. नकळतपणे का होईना, परंतु म्या या राजकुमारीची फसवणूक केली असं त्याला वाटे, आपण काहीतरी चुकलंय असं त्याला वाटे. आणि त्यांनी मनातली मनात भोलेनाथाची प्रार्थना केली की या कपटाचा भांडाफोड. मग राजकुमाराला म्हणजेच त्या सावकारपुत्राला संधी भेटताच त्यांनी राजकुमारीच्या ओढणीवर एक संदेश लिहिला आणि त्यात तिनं संपूर्ण फसवणुकीचा खुलासा लिहिला होता. मग तो सावकारपुत्र आणि मामा त्यांनी ती रात्र तिथून ते निघून गेले. सकाळी राजकुमारी उठली आणि संदेश वाचला. संदेशामध्ये सर्व विवाहाचं लिहिलं होतं. मग तिला वाटलं की खरंच आपल्या वडिलांनी हे काय केलं, म्हणून तिला राग आला. ती संतापली आणि तिनं विवाह तो तिथंच थांबवला. आणि जो राजकुमार होता, ज्याची वराती संगीत जाणार होती, ती वरात तिनं विना वधूशिवाय पाठवली. आणि तिनं ठरवले, जोपर्यंत माझा खरा पती येत नाही तोपर्यंत मी शिवाचं व्रत करेल. शेवटी तिनं त्या सावकारपुत्राला स्वीकारलं होतं आणि तोच माझा नवरा, आणि तोपर्यंत तो येत नाही म्हणून तो तिथेच राहतील. तो सावकारपुत्र आणि मामा काशी पोहोचले आणि गुरुकुलात त्यांना टाकण्यात आलं. तो मुलगा रोज काशी विश्वनाथाची मंदिरात जाऊन त्यांची पूजा करू लागे. काही महिने हे सुखात गेले. हळूहळू 12 वर्षाचा काळ जवळ येऊ लागला. मामाची चिंता वाढू लागली. काहीतरी अनिष्ट होऊ नये म्हणून गंगातीरी मामाने मोठा यज्ञ आयोजित केला. दूरदूरवरून पंडित बोलावले, हवन केला. भोलेनाथाला विनंती केली की या बालकाचे रक्षण करावे. त्या दिवशी मुलाने उपवास केला. हवनकुंडासमोर पूजेला बसला होता आणि तासन तास पूजाला बसून त्याला थकवा आला आणि पूजा संपल्यानंतर त्याला झोप आली आणि त्याने जवळील शिवमंदिरात विसाव्यासाठी तो गेला आणि पडताच तो झोपी गेला. दुर्दैवानं त्याला 12 वर्षे पूर्ण झाली आणि त्याचा श्वास बंद पडला. थोड्या वेळाने मामा आला आणि पाहिले तर त्याचा भाचा निर्जीव पडला. त्याची अवस्था विचित्र झाली. मुलाचे शरीर गार पडले होते. त्यांनी आपल्या भाच्याला कवटाळून मोठा हंबरडा फोडला आणि रडता रडता शिवाला हाक मारू लागला आणि म्हणाला, हे शिवा, आम्ही उपास तापास करून तुमची पूजा केली.
आमच्या मुलाला तुम्ही जीवनदान द्या, नाहीतर त्यांच्या आईवडिलाचे काय होईल, अशी आर्त हाक त्यांनी भगवान शंकराला मारली. ही हाक ऐकून माता पार्वती कैलासमध्ये होते आणि माता पार्वतीचं काळीजसुद्धा पिटाळले. त्यावेळी शिव म्हणाले की ही हाक त्या सावकाराच्या मुलाच्या मामाची आहे. नियतीनं त्या मुलाचे आयुष्य संपवले. परंतु पार्वती मातेने आठवण करून दिली आणि ती म्हणाले, प्रभू, हा तोच मुलगा आहे ज्यासाठी आपण त्याच्या आईवडिलाला वरदान दिले होते आणि त्या आईवडिलांच्या मुलं आईवडील आणि त्या मुलाची म्हणजे ती पत्नी हे दोघं कित्येक वर्ष आपला उपवास श्रद्धेनं करत आहे. त्या दोघांचे दुःख मला पाहवत नाही, त्यांच्या अश्रू तुम्ही थांबवा. भगवान शंकर म्हणाले, मी आता यांचं दुःख कसं नाहीसं करू? परंतु पार्वती माता त्यांना खूप आग्रह करू लागले आणि पार्वती मातेपुढं भगवान शंकरांनी हार पत्करले आणि त्यांनी अदृश्य रूपात त्या मंदिरात प्रवेश केला जिथं मुलाचे प्रेत पडले होते आणि लिंगातून एक तेजस्वी प्रकाश पडला आणि तो प्रकाश मुलाच्या देहावर पडला आणि चमत्कार झाला. त्या मुलांचे हात हलू लागले. त्या मुलाने हळूच डोळे उघडले. मुलगा जागा झाला. मामाला आनंद झाला. त्यांनी त्या आपल्या भाच्याला मिठी मारली आणि भोलेनाथाच्या कृपेनं आपला मुलगा जिवंत झाला. त्यांनी भोलेनाथाला पाया पडले, चरणी नतमस्तक झाले. मग भोलेनाथांनी त्या मुलाला दीर्घायुष्य असा आशीर्वाद दिला. मग त्यांनी काही महिने तो मुलगा गुरुकुलात शिक्षण पूर्ण करण्यासाठी ठेवला. गुरुकुलातील शिक्षण पूर्ण झाले. निरोप घेऊन मुलगा आपल्या गावी लोटू लागला. परतीच्या वाटेवर त्याला ते राजकुमारीचं शहर दिसलं आणि त्याला वाटले थोड्या म्हणजे आजची रात्र इथंच घालवावी. बराच काळ लोटला होता. त्याला वाटलं राजकुमारी तिच्या घरी सुखी असेल. परंतु त्या दिवशी तो रात्री योगायोग असा होता की ज्या दिवशी तो त्या राजकुमारीच्या शहरात लोटला त्यावेळेसच सोमवारचा दिवस होता आणि मग त्यांनी सोमवारच्या दिवशी तो दर्शनासाठी शिवमंदिरात गेला. तिथे एका कोपऱ्यात ध्यानात असलेले एका तरुणीकडं त्या सावकारपुत्राची नजर गेली. ती तर राजकुमारीच होती. दोघांनी एकमेकांना पाहून ते स्तब्ध झाले. राजकुमारीला आनंद अश्रू वाहू लागले आणि ती धावतच आली आणि आदराने त्यांच्या पायाला स्पर्श केला. त्या तरुणाने तिला उठवले आणि म्हणाले, महादेवाच्या कृपेनं आपण पुन्हा भेटलो. राजकुमारीने सर्व कथा सांगितली. राजकुमारीची वर्षानुवर्षाची तपस्या फळाला आली आणि तिच्या तपस्येमुळे तो राजकुमार तिला पुन्हा मिळाला. दोघांनीही शिवाचे आभार मानले. महाराजांना ही बातमी कळाली आणि महाराजांनीही या दोघांचे मोठ्या थाटामाटात त्यांचा पुनर्विवाह लावून दिला. संपूर्ण राज्यात जल्लोष साजरा झाला. मग राजकुमारी आणि तो सावकार पुत्र आपल्या गावी रवाना झाले.
इकडे सावकारांनाही आणि त्याच्या पत्नीही त्या मुलाची वाट पाहत होते. त्यांनाही दर सोमवार ते शिवाची उपासना करत होते. त्यांनी एकुलता एक मुलगा आणि आपली सून परत येत आहे हे पाहून त्यांना खूप आनंद झाला. संपूर्ण गावात आनंद पसरला होता. आई वडीलही आनंदी झाले होते. त्यांनी नव्या सुनाचे स्वागत केले. नव्या सुनेने त्यांना वाकून नमस्कार केला. त्यांनी अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. त्यांनी प्रेमाने हा आशीर्वाद तिला दिला आणि त्यांचा संपूर्ण परिवार हा पूर्ण झाला. महादेवाच्या आशीर्वादाने त्यांचा हा परिवार पूर्ण झाला. त्या रात्री त्या सावकाराच्या स्वप्नात भगवान शंकर आले आणि म्हणाले, तू श्रद्धेनं आणि विश्वासानं हे सोमवारचं व्रत केलं, त्यामुळं मी तुझ्या मुलाचा मृत्यूपाशेच्या मुखातून तुला त्याला परत आणून दीर्घायुष्य दिलं. आणि जो भक्त एवढ्या श्रद्धेनं माझं श्रावण सोमवारचं व्रत जो कोणी भक्त भक्तिभावेने आणि श्रद्धेने करेन त्याच्या सर्व मनोकामना मी पूर्ण करेन. त्यामुळं तुम्हीसुद्धा श्रावण सोमवारचे व्रत भक्तीने आणि श्रद्धेने करा आणि ही कथा ऐका. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्यांच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती नांदेल. त्याला कोणतेही संकट त्यांच्यावर येणार नाही. भगवान शंकराची भक्ती ही सत्यभक्ती करा, ती कधीही वाया जात नाही. अशक्य ही शक्य हे भगवान शंकर करतात. त्यामुळं भगवान शंकराची भक्ती तुम्ही श्रद्धेनं आणि विश्वासानं करा, कारण विश्वास जर असेल तरच ती भक्ती फळाला येते. त्यामुळे निस्वार्थ भाव ठेवून भगवान शंकराची उपासना आणि भक्ती करण्याचा प्रयत्न करा आणि आपले आयुष्य बदलून जाऊ द्या. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.